रस्त्याने येणारे जाणारे लोक सर्व तमाशा पाहत होते, पण कोणीही काहीही बोलत नव्हते. पण त्या फकीर बाबांना मात्र राहवलं नाही. ते बोललेच, तुम्ही यांना लाथेच्या ठोकरा मारून का एवढा त्रास देत आहात? अरे, मला माझं दुकान उघडायचं आहे आणि ही इथून उठायचं नावच घेत नाही आहे. त्या दुकानदाराचा उद्धटपणा आणि ओट्यावर चादर पांघरून बसलेल्या त्या वृद्ध महिलेला फकीर बाबांनी काळजीपूर्वक बघितले. त्या वृद्ध महिलेची तब्येत खालावलेली दिसत होती. फकीर बाबांना तिची दया आली. ते दुकानदाराला म्हणाले, अरे, तुझ्यात काही माणुसकी वगैरे आहे की नाही? अरे चल जा, मोठा आला माणुसकी सांगणारा, मला सांगतोय. ए म्हातारे, चल जा इथून, निघ लवकर. असं बोलून त्या दुकानदाराने आपल्याजवळील पाण्याची बॉटल उघडून त्या म्हाताऱ्या महिलेवर पाणी फेकलं. दुकानदाराचं हे वागणं बघून बाबांनी त्याच्या हातातील बॉटल हिसकून फेकून दिली. तू तुझ्या आईसोबत असाच वागतो का रे? तुला काय करायचं आहे? तू तुझं बघ, तो दुकानदार चिडून म्हणाला. पण बाबांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि त्या वृद्ध महिलेला आधार देत तिला उभं केलं आणि त्या ओट्यावरील तिचे अस्ताव्यस्त पडलेली चादर, चप्पल, कपड्यांसह तिला सावकाश खाली उतरवलं. तुम्ही इथे का झोपल्यात? तुम्ही तुमच्या घरी का जात नाही? घर हेच घर आहे माझं. त्या म्हाताऱ्या बाईच्या बोलण्यात तिची असहाय्यता स्पष्ट दिसत होती. मी समजलो नाही. हे दुकान माझ्या पतीचं आहे. तुमच्या पतीचं? हे ऐकून फकीर बाबांना आश्चर्यच वाटलं. पण मग तुमचे पती आहेत कुठे? त्यांना जाऊन दहा वर्ष झालीत. तेव्हा हे दुकान छोटंसं होतं आणि याच्या मागेच आमचं लहानसं घर होतं. असं बोलत ती म्हातारी तिच्या भूतकाळात हरवून गेली. पण बाबांची उत्सुकता आणखीन वाढली. पण मग हे दुकान या माणसाला कसं मिळालं? आम्हाला आमचं कोणी मूलबाळ नव्हतं, म्हणून माझ्या म्हणण्यानुसार माझ्या पतीनं दुसरं लग्न केलं. म्हणजे तुम्हाला तुमच्या पतीनं त्यांच्या आयुष्यातून काढून टाकलं होतं? नाही नाही, ते मला राणीसारखे ठेवायचे. मी या दुकानाच्या काउंटरवर बसायचे. या मुलाची आई नेहमी बुरखा पांघरलेली असायची. वृद्ध महिलेने दुकानाचे शटर उचलणाऱ्या दुकानदाराकडे बोट दाखवले. मग आई, तुझी ही अवस्था कशी झाली? त्या फकीराला आश्चर्य वाटले. माझ्या पतीच्या निधनानंतर माझ्या मुलाने वडिलांची संपूर्ण मालमत्ता आणि घर त्याच्या स्वतःच्या नावावर करून मला घराबाहेर हाकलून दिले. त्या वृद्ध महिलेचे डोळे भरून आले. तुम्ही विरोध केला नाही का? मी कोणाचा विरोध करू? मीच माझ्या नवऱ्याला पुन्हा लग्न करायला पटवले, तरीही तुमच्या बाबतीत खूप चुकीचे घडले आहे. त्या फकीराने म्हाताऱ्या बाईला समजवण्याचा प्रयत्न केला, पण म्हाताऱ्या बाईने दोन्ही हात जोडून आकाशाकडे बघायला सुरुवात केली. बाबा, बरोबर चुकीचा हिशोब करणारा वर बसला आहे, तोच न्याय देईल. काहीतरी विचार करून फकीर दुकानाचे काउंटर साफ करत असलेल्या दुकानदाराजवळ गेला. मला तुला काही विचारायचे होते. मला तुमच्याशी बोलायचे नाही, तू तुझ्या वाटेने निघून जा. दुकानदाराने फकीराला सडेतोड उत्तर दिले. पण फकीराने परत एकदा विचारले, फक्त एका गोष्टीचे उत्तर द्या, मग मी निघून जाईल. विचारा. सकाळी सकाळी बोहनीच्या वेळी त्याचे मूड खराब झालेले होते, त्यामुळे दुकानदाराला त्याला वापस पाठवणे आवश्यक वाटले होते. पण संधी साधून फकीराने त्या दुकानदाराला प्रश्न विचारले, माणसाला जगात पाठवणाऱ्याला काय म्हणतात? देव म्हणतो. ज्याने तुम्हाला या जगात आणले त्याला तुम्ही काय म्हणता? आई म्हणतो. दुकानदाराने सहज उत्तर दिले आणि फकीराकडे बघितले. पण वेळ न घालवता फकीराने पुढचा प्रश्न विचारला, आणि मोठ्या मनाने कोणीतरी तुम्हाला या जगात सहजतेने आणण्याची परवानगी दिली, याला तुम्ही काय म्हणता? माझ्याकडे निरुपयोगी प्रश्नांसाठी वेळ नाही. दुकानदाराला राग आला, पण फकीराने दुकानदाराला समजावले की ही सर्वात महत्त्वाची आणि उपयुक्त गोष्ट आहे. तुम्हाला काय म्हणायचे आहे? म्हणजेच आज तुम्ही जरी या प्रश्नाचे उत्तर दिले नाही तरी जेव्हा संधी मिळेल तेव्हा देवासमोर उभे राहून तुमच्या कर्माचा लेखाजोखा उघडला जाईल, तेव्हा तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर द्यावेच लागेल. फकीराचे बोलणे ऐकून देवाचे अस्तित्व आधीच मान्य केलेला दुकानदार विचारात पडला. पण फकीराने आपला मुद्दा पूर्ण केला. पश्चातापाने देव प्रसन्न होतो आणि तुम्हाला दुप्पट पुण्य मिळवण्याची संधी मिळाली आहे. अजून वेळ आहे. आईला आदराने घरी घेऊन जा आणि तिची सेवा करा. दुकानदाराने वृद्ध महिलेकडे प्रथमच लक्षपूर्वक पाहिले आणि त्याची पावलं आपोआप त्याच्या सावत्र आईकडे गेली आणि तो आईच्या पाया पडला. आई, मला माफ कर. कोणतीही तक्रार न करता आपल्या मुलाला मनापासून स्वीकारणाऱ्या आईने आजपर्यंत त्याच्या सर्व चुका माफ करून त्याला मिठीत घेतले. तर ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तसेच व्हिडिओला लाईक करा आणि अशाच मोटिवेशनल व्हिडिओसाठी आमच्या youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.